नमस्कार, मॅक्स Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण पाहतोय की राज्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं मोठ्या चर्चेंना उधाण आलेलं होतं. पंकजाताईंना लोकसभेचं तिकीट मिळणार का का आणि लोकसभेचं तिकीट कशा पद्धतीने मिळणार हे सुद्धा आपण अनेक प्रसारमाध्यमावर पाहिलं. मात्र माझ्याबरोबर बीडचे काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्या भावना काय आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, काय सांगता येईल, ताईंना लोकसभेचं तिकीट देण्या देण्यासाठी दिलं पाहिजे होतं, काय वाटतंय, काय सांगता येईल?
beed loksabha मतदारसंघामधून डॉक्टर pritam gopinath munde ह्या दोन वेळेस खासदार म्हणून निवडून गेलेल्या आहेत. त्याच्यामुळं आतासुद्धा डॉक्टर pritamtai munde यांना तिकीट भेटायला पाहिजे असं एक कार्यकर्ता म्हणून माझं मत आहे. त्याच्यामुळं आणि सर्वात महत्त्वाचा, पंकजाताई असोत किंवा प्रीतमताई असोत, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथे कमळ निवडून येणार आहे आणि कमळ निवडून आणण्यासाठी आम्ही टोकाचे प्रयत्न करणार आहेत. दुसरा मुद्दा, भारतीय जनता पार्टीचा नारा आहे मित्रपक्षाला बरोबर घेऊन तीन दोनशे सत्तर लोकसभेचे खासदार हे तीनशे सत्तर लोकसभेचे खासदार हे भाजपाचे कमळाच्या चिन्हावरचे आणि मित्रपक्षाचे मिळून चारशे पार खासदार निवडून आणण्याचा संकल्प आहे आणि मोदी सरकार पुन्हा या भारत देशामध्ये तिसऱ्यांदा येणार आहे, त्याच्यामध्ये तीळमात्र शंका नाही.
नक्कीच त्यांच्या भावना त्यांनी सांगितलं. काय वाटतंय सर, काय वाटतंय तुम्हाला या लोकसभेच्या अनुषंगाने काय गणित घडलं पाहिजे, काय वाटतं?
मुळात आपण जो प्रश्न विचारताय तोच मुळात मला वाटतं थोडासा चुकीचा प्रश्न विचारताय आपण. त्याचं कारण असं आहे की पंकजाताई साहेबांना कुठली जबाबदारी दिली याचा अर्थ ती जी जबाबदारी आहे ती तात्कालिक जबाबदारी आहे.
चला ना, अहो लवकर या.
भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय स्तरावर काम करणारा आणि अत्यंत शिस्तबद्धपणे काम करणारा पक्ष आहे. आदरणीय पंकजाताईंना दिलेली जबाबदारी ही उमेदवाराच्या संदर्भातली मतं घेण्यासाठीची ती जबाबदारी आहे. जसं आज आपल्याकडे सुधीरभाऊ येत आहेत काय, तर त्यामुळे हा प्रश्नच नाही. पंकजाताई ज्या उमेदवार म्हणतील तो उमेदवार आणि पंकजाताईंनी प्रीतमताईच्या सगळ्या निवडणुका ह्या स्वतःच्या खांद्यावर घेऊन केलेल्या आहेत साहेब असतानापासूनच्या, आणि त्याच्यामुळं त्या या बीड जिल्ह्याचे जे उमेदवार आहेत त्या प्रीतमताईच असतील आणि पंकजाताई म्हणतील म्हणून त्या असाव्यात असं आमचं ते सर्वांचं मत आहे.
एकीकडं ताईंना लोकसभेचं तिकीट मिळावं असं कार्यकर्त्यांना वाटत होतं, काय वाटतं?
हे पहा, कार्यकर्त्यांच्या भावना हा मुंडे परिवाराशी निगडीत आहेत. काय पंकजाताई मुंडे ह्या आमच्या नेत्या आहेत. आम्ही सर्वजण प्रीतमताईंपासून आम्ही सर्वजण ताईसाहेबांच्या नेतृत्वात काम करतो आणि म्हणून प्रीतमताईची उमेदवारी असेल किंवा पंकजाताई म्हणतील ते उमेदवार असेल, हे पंकजाताई ठरवतील तोच आमचा उमेदवार असेल.
पंकजाताई ठरवतील तोच आमचा उमेदवार असेल. सर, काय वाटतंय, एकीकडं बाकी पक्ष जे आहेत ते एकत्र येत आहेत, तुम्ही म्हणता की आमचे एवढे उमेदवार राहणार, काय वाटतंय, काय सांगताय?
पंकजाताईच्या नेतृत्वाखाली दोन हजार नऊची निवडणूक लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबाची जिंकलो होतो भारतीय जनता पार्टी. तसेच दोन हजार चौदाची निवडणूक मुंडे साहेबाची आणि एकोणीसची पोटनिवडणूक. त्याच्यामुळं पंकजाताई हे आमच्या नेत्या आहेत. आता त्या जो निर्णय घेत्यात तो निर्णय आमच्यासाठी शिरसावंद्य असेल. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, घराणेशाहीचा कोणी जर चुकीचा नियम लावत असेल तर दिल्लीपासून गल्लीपर्यंत सर्वांना समान न्याय लागू झाला पाहिजे असं माझं मत आहे.
अ, नक्कीच गल्लीपासून दिल्लीपर्यंतचा जो नियम आहे तो सगळ्यांना लागू झाला पाहिजे असंच कार्यकर्त्यांच्या भावना आहे. हरिदास तवरे, Max Maharashtra, बीड.